नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. manojjarangepatil यांनी नारायणगडावर विजयादशमीच्या दिवशी सरकारला सावध केलं होतं. आता काल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की आता दिवाळीनंतर सरकारचे कपडे फाडणार, फाडलेच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, फक्त दिवाळीच्या निमित्ताने आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने फक्त गोड गप्पा मारलेल्या आहेत महायुतीच्या सरकारने. 32,000 कोटींचं इतिहासात कधीच झालं नाही अशा प्रकारचं पॅकेज आम्ही घोषित करतोय, याच्यावर कॉलर टाईट केली. प्रत्यक्षात काय घडलेलं आहे? आज पाडवा आहे दिवाळीचा, काल लक्ष्मीपूजन झालेलं आहे, त्याच्या आधी नरक चतुर्दशी झालेली आहे. या कोणत्याही दिवशी सरकारने शेतकऱ्यांची, पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड केलेली नाही, काळी दिवाळी साजरी केलेली आहे. आणि एकूणच बीड जिल्ह्यासह सगळे जे आजी माजी कृषी मंत्री, पालकमंत्री, आता ते ओबीसीचे नेते व्हायला निघालेले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा परळी पॅटर्नचं काय झालं इथपासूनचे अनेक मुद्दे आहेत. आमदार सुरेश धस यांनी ज्या उच्च रावामध्ये टीका केली होती त्याचं काय झालं हे तर प्रश्न आहेतच, परंतु आता या दिवाळीमध्ये सरकारने शब्द देऊन देखील फक्त आकडे नाचवलेले आहेत आणि ते कसे नाचवलेले आहेत, कशी फसवणूक केलेली आहे, फक्त आकड्यांचा म्हणजे जुगार खेळला गेलेला आहे आश्वासनापुरता. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. मी दोनच उदाहरणं देणार आहे, म्हणजे नागपूर जिल्हा आहे, नागपूर जिल्हा आणि chhatrapatisambhajinagar. म्हणजे आता maharashtraमध्ये एकूण 33 जिल्ह्यांमध्ये किती लाख हेक्टरवर नुकसान झालेलं वगैरे सगळे ती आकडेवारी आपल्यासमोर आहे. आता नुकसान भरपाई अजूनही या क्षणापर्यंत मिळालेली नाही. नागपूर जिल्ह्यातली काय परिस्थिती आहे आणि chhatrapatisambhajinagar जिल्ह्यातली काय परिस्थिती आहे हे उदाहरणादाखल आपल्याला सांगतोय मी. हे बघा, नागपूरमध्ये सोमवारपर्यंत प्रत्यक्षात 30,829 शेतकऱ्यांचा खात्यात नुकसान निधी जमा झाला आहे, फक्त 30,829. आता एकूण शेतकऱ्यांपैकी हे प्रमाण किती आहे? फक्त 30% आहे. म्हणजे उरलेले 70% शेतकरी अजूनही दिवाळी गोड करू शकलेले नाही. ही नागपूरमधली परिस्थिती आहे. आता दुसरं छत्रपती संभाजीनगरमध्ये काय झालेलं आहे बघा.
काल त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, नग्न आंदोलन केलं, पोलिसांनी लगेच बळाचा वापर केला, सुरक्षा जवान बोलवले, त्यांना गाडीमध्ये कोंबलं आणि जिकडं तिकडं झालं. आता या छत्रपती संभाजीनगरमध्ये 22, 23, 25, 26, 27, 28 आणि 29 या दिवशी जी काही अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामुळे जे नुकसान झालं, नद्या नाल्यांना पूर आला वगैरे, ते सगळ्या गोष्टी झाल्या. आता या जिल्हा प्रशासनाने काय केलं, 565 कोटींचा प्रस्ताव शासनाला सादर केला. तो कधी केला? नरक चतुर्दशीच्या दिवशी. आता सुट्ट्या आहे, लक्ष्मीपूजन आहे, अमुक आहे, पाडवा आहे, भाऊबीज आहे, हे झाल्याशिवाय कुठं होणार आहे? काहीच होणार नाही. जे या chhatrapatisambhajinagar जिल्ह्यातील 6,07,518.91 हेक्टरवर झालेल्या नुकसानीपोटी 6,85,788 शेतकऱ्यांसाठी प्रशासनाने 561 कोटी 79 लाख रुपयांचा प्रस्ताव राज्य सरकारला दिला. आणि मग नरक चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे सोमवारी 91 कोटी निधीचा GR काढलेला आहे. आता लक्ष्मीपूजन काल झालं, पाडवा, भाऊबीज, आता सलग सुट्टी आहे काय. आणि प्रशासनातले कसे आहेत सगळे? आता बघा, वाहनं 50% जास्त विक्री झालेली आहे. प्रत्येक या वाहनांच्या वितरकांनी सांगितलेले की आम्ही हरकून गेलेलो आहे, 50% जास्त विक्री झालेली गेल्या तुलनेत. म्हणजे खरेदीदार हे शेतकरी आहेत का? जिल्हा प्रशासन असेल, बाकीचे कृषी खातं आहे, सामाजिक कल्याण आहे, अमुक आहे तमुक आहे, हे सगळे चोर धंदे करणारे काही अधिकारी, हे सगळ्या बँकांनी होल्ड लावलेला आहे. जिथं म्हणजे होल्ड लावलाय, नुकसान भरपाई जरी आली तरी तुमच्या खात्यावर शून्य दिसतोय अनेक शेतकऱ्यांना. ज्यांच्याकडं ते म्हणजे जे 30% जे काही वाटप झालेलं असेल या 2-4 दिवसापूर्वी, तिथं बँकेचा होल्ड लागलेला आहे. काय करणार आहे तुम्ही? काल बघा प्रसार माध्यमांनी म्हणजे टीव्ही चॅनल असतील किंवा दैनिक असतील, याच्यामध्ये काय बातम्या आलेल्या आहेत, आज काय आलेल्या आहेत बातम्या, याचा विचार करा. आणि मग काय मुख्यमंत्री devendrafadanvis, मग भारतीय जनता पार्टी, मग आनंदोत्सव, बघा शेतकऱ्यांना आम्ही किती मदत केलेली आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde सर्वसामान्यांचा कैवारी, बघा आम्ही कसे आमचे फोटो छापून आमची लाल करून आम्ही कशी मदत देतोय, मोठ्या कॉलर टाईट करून सांगत होते सगळे. उपमुख्यमंत्री ajitpawar काय सांगतात ते सगळीकडे दिवाळीच्या आधी गोड झाल्याशिवाय गोड करणार, दिवाळी गोड करणार, शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार. अहो माजी कृषी मंत्री जे आहेत बीड जिल्ह्यातले, त्यांनी काय दिवे लावलेले आहेत. आता त्या छगन भुजबळांनी त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, घोषित करून टाकलेलं आहे. आता काय घोषित करून टाकलेलं आहे की तुम्ही आता ओबीसीचे प्रश्न हातात घ्या. मग ते लगेच म्हणायला लागले माझं कसं मरण झालं, अमुक झालं, तमुक झालं, हे झालं, ते झालं. अहो त्या सुरेश धस आमदार, भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांनी जी काही कुंडली वाचून दाखवली, जाहीरपणे अनेक सांगितलं, त्या हार्वेस्टर मशीनचा अनुदान मिळवून देतो, कसे 8-8 लाख रुपये गोळा केले, कुठे गेले ते? त्याच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. पीक विमा घोटाळा असेल त्याचं काय केलेलं आहे? हे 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 कुठे गेला तो परळी पॅटर्न, काय झालेलं आहे? आणि मग नवीन पीक विमा, मग मनोज जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला ते सगळे मुद्दे काढले दरम्यानच्या काळामध्ये, तर मनोज जरांगे पाटलाला कसं जातीवादी, अमुक आहे तमुक आहे. मग आता शेतकऱ्यांना कोणता जात धर्म असतो का? सगळे कुणबी आहेत. मग त्यांच्यासाठी जर बोललो, मग तुम्ही काय व्यावहारिक घोषणा करताय, व्यावहारिक मागण्या करत नाही. शेतकऱ्यांना पगार दिला पाहिजे. बघा, आज दिवाळीच्या निमित्ताने जे मुलं पुण्याला, chhatrapatisambhajinagar, mumbai ला इकडे तिकडे शिकतात आहे, ते आता दिवाळीसाठी आलेले आहेत परत. कर्ज काढून म्हणजे पोट पाठीला चिकटलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये आई वडील ज्यांना नुकसान भरपाई मिळालेलीच नाही, त्यांनी काय करायचं आहे? तुम्ही सोशल मीडियामध्ये किंवा वृत्तवाहिन्यांमध्ये अनेकदा अनेक प्रसंग पाहिलेले, परंतु सरकार ढिम्म आहे, काही देणं घेणं नाही. बँकेचे अधिकारी, महसूल अधिकारी मस्त सुट्ट्या काढून मोकळे. इकडे आमदार, ते बच्चू कडू म्हणले आमदारांना कापलं पाहिजे. काय चुकलेलं आहे त्यांचं? अगदी योग्य आहे. कापलं म्हणजे शब्दशः अर्थ घेऊ नका. हे ह्या सगळ्या गोष्टी ज्या होतात आहे, मग ती जी चीड आहे ती चीड व्यक्त केली. मग हे कसं आहे, हे देशद्रोही, हे राष्ट्रद्रोही, हा हिंदू मुस्लिम मस्त राजकारण करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हे धंदे चाललेले आहेत. त्या मुहूर्ताला महत्व नाहीये. मग एरवी कसं मुहूर्त कसा आहे, सण कसा आहे, सणांचा राजा दिवाळी वगैरे कसं आम्ही गोड करू, एवढ्या फक्त गोड गप्पा मारायच्या, आपल्या जॅकेटवर इकडे तिकडे अत्तराचा फाया मारायचा, माध्यमांसमोर यायचं आणि निर्लज्जपणे बोलायचं, निर्लज्जपणे बोलायचं. एवढेच धंदे maharashtra मध्ये चालू आहेत. विरोधकही तेच करत आहेत, सत्ताधारी सुद्धा तेच करत आहेत. शेतकरी जो आहे बदलत्या हवामानानुसार तो मरतोच आहे. आणि हे जे भाबडेपणाचं सोंग आणणार आहे, कारण वेगळ्या खोटारडा कळवळा व्यक्त करणारं सरकार मात्र ढिम्म आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.